नमस्कार, मी राणी, तुमचं स्वागत आहे Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एकदम सोपा उपाय, ती पण चेहऱ्यावरील घाण कशी काढायची, साबण न वापरता किंवा फेसवॉश न वापरता, काही न वापरता एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बघणार आहोत. चेहरा म्हणजे आपण मेकअप वगैरे जर केलेला असेल तर तो आपल्याला काढायचा असेल आणि आपला केमिकल जर वापरायचे नसतील किंवा आपल्या चेहऱ्यावरती आपलं काही थोपून घ्यायचं नसेल केमिकल्स किंवा फेसवॉश, तर आपण एकदम सोप्या पद्धतीने आज मेकअप कसा काढायचा हे बघणार आहोत. मेकअप किंवा चेहरा जर म्हणजे तुम्ही मेकअप जरी नसेल केलेला, साधा जरी असेल, फेअर लवली वगैरे एखादी डे क्रीम लावलेली असेल तरीसुद्धा आपण चेहरा एकदम क्लीन करू शकतो. तर माझ्या चेहऱ्यावर मी मेकअप वगैरे काही केलेलं नाही, फक्त मी सकाळी काम वगैरे करत म्हणजे आवरल्यानंतर मी मेकअप केलं. मेकअप म्हणजे काय, फेअर लवली आणि पावडर लावलेलं फक्त. तर आता मी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरची जी घाण आहे ती कशी काढायची तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, त्यासाठी लागणार आहे आपल्याला कापूस. हा कापूस आमच्या शेतातला आहे बरं का, खूप सारा कापूस आणलेला आहे शेतातनं. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे ही आहे व्हॅसलीन. व्हॅसलीन सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. तर चला, साबण आणि फेसवॉश न वापरता एकदम सोप्या पद्धतीने आज आपण चेहऱ्यावरची घाण साफ करणार आहोत. तर काय करायचं, तर अगोदर मी कुंकू लावलं तर मी अगोदर पुसून घेते. हां, त्यानंतर मी काय करणार आहे, सगळ्या चेहऱ्याला ना ही व्हॅसलीन सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायची आहे. एकदम सहजपणे आपल्या चेहऱ्यावरची घाण ही साफ होते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायची. एकदम सोपा उपाय आहे, नक्की करून बघा तुम्ही हा. कोणत्याही प्रकारचा जर आपल्या चेहऱ्यावर मेकअप जर आपण केलेला असेल तो सुद्धा या उपायाने तुमचा निघून जाणार आहे. तर 1 मिनिटभर आपला वेट करायचा आहे. मी सगळ्या चेहऱ्यावरती ना लावून घेतलेला आहे. तर आता 1 मिनिट झालेला आहे आणि आता मी कापूस घेणार आहे. ह्या कापसामध्ये ना गिठुळे असतात. तुमच्याकडे जर कापूस नसेल तर तो विकत भेटतो बघा, त्याला काय म्हणतात, कापूस असं असेल काहीतरी म्हणतात वाटतं, माहीत नाही मला. ते जरी घेतलं तुमच्याकडे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या रुमालाने सुद्धा तुम्ही चेहऱ्यावरची घाण काढू शकता. तर इथे मी कापूस घेतलेला आहे, एवढासा कापूस घेतलेला आहे. तर बघू शकता आता तुम्हाला मी ती घाण सुद्धा दाखवणार आहे. चेहऱ्यावरची आपली दिवसभरामध्ये घाण जमलेली असते ती घाण सुद्धा मी तुम्हाला कापसावरती दाखवणार आहे. तर आपण आता डोक्यावरनं करणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम पूर्ण चेहऱ्यावरची घाण आपल्या कापसाच्या सहाय्याने किंवा तुम्ही कॉटनच्या रुमाला सुद्धा काढू शकता बरं का. पण कापसावरती कसं पांढरा असतो आणि लगेच घाण जी असते ती निघालेली ती लगेच दिसून येते. तर बघू शकता ही घाण तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावरची आणि कापूस हा पांढरा आहे आणि ते ब्लॅक ब्लॅक सहज आपल्या चेहऱ्यावरचा मेकअप जो आहे तो उतरू शकता तुम्ही व्हॅसलीनच्या सहाय्याने. मी चेहऱ्याला काही लावलेलं नव्हतं, फक्त फेअर लवली आणि पावडर लावलं होतं. तर बघू शकता हा कापूस पांढरा होता पूर्ण, तर असा आणि ते तुम्हाला दिसत आहे ब्लॅक ब्लॅक, बघू शकता पूर्ण घाण चेहऱ्यावरची याने सहज निघते. जर आपल्याला वाटत असेल पुन्हा सुद्धा घाण निघालेली नाही तर पुन्हा सुद्धा तुम्ही व्हॅसलीन लावून काढू शकता. जास्त मेकअप जर केलेला असेल तर पुन्हा पुन्हा एक दोनदा तरी व्हॅसलीन लावून चेहऱ्यावरची घाण काढू शकता. तसं मी जास्त मेकअप केलेला नाही त्यामुळे, किंवा आपण काजळ लावलेलं असतं ते काजळ सुद्धा या कापसाच्या सहाय्याने निघतं आपल्या व्हॅसलीनच्या सहाय्याने. तर बघू शकता ते तर पूर्ण घाण मी चेहऱ्यावरची काढलेली आहे आणि माझा चेहरा सुद्धा ग्लो करायला लागलेला आहे. तर बघू शकता किंवा दोन भागामध्ये दोन्ही गालाचा आपण म्हणजे मेकअप काढू शकतो. तर बघू शकता घाण कापसाला चिटकलेली आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे की नाही माहीत नाही, ब्लॅक ब्लॅक दिसत आहे. तर हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा, ही रेमेडी तुम्ही नक्की करून बघा. जर इफेक्ट जर तुम्हाला काही जाणवला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.